राम राम मंडळी, आज संपन्न झालं भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान चोराड येताना. काय मैदान होतं, लेगा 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 लेगा, एक नंबर मैदान, 1000 गाड्या, 100 गट, 10 सेमी, एक क्वार्टर फायनल, एक फायनल. काय राडा केला, धिंगाणा केला. खऱ्या अर्थानं बैलगाडा मालकांसाठी असेल, चालकांसाठी असेल, ही पर्वणी होती की विना प्रवेश फीचं हे मैदान. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा चोराडेकरांचं अभिनंदन, चोराडेकरांचं अभिनंदन की इतकं चांगलं मैदान संपन्न झालं आणि सकाळ मैदानपासून मैदान आहे ना जे एक टॉप क्लास झाला असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. मित्रांनो, या जबरदस्त मैदानामध्ये टॉपचे रथी महारथी आले होते आणि लढतीसुद्धा टॉप क्लास झाले आणि फायनलसुद्धा टॉपचे सगळे रथी महारथी पोचले होते. पण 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 अशा या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं आज जी गाडी पळाली, जबरदस्त गाडी पळाली, ती म्हणजे मेहरबान आणि त्याच्या जोडीला होता गिरवीकरांचा रुद्रा. जबरदस्त गाडी, त्याला टशन दिली चित्रे आणि भोळाशंकरनं. पण रुद्रा आणि आपला जो जोडीदार होता त्याचा मेहरबान, जबरदस्त म्हणजे कडक खऱ्या अर्थानं त्यांनी सेमीफायनलसुद्धा bakasur आणि चिक्यासारखी मातबर जोडी, म्हणजे बाकी आणि चिक्या आजपर्यंतची अपराजित जोडी होती, त्यांना सेमीफायनलला माध्यम फायनलसाठी पात्रता मिळवली होती. त्यामुळे नक्कीच त्या जोडीकडनं भरपूर अपेक्षा होत्या आणि झालंही तसंच. खऱ्या अर्थानं अपेक्षा वेगाचा शेवट सर्जाकडनं पण होत्या, पण सेमीफायनलला किंवा गटाला जेवढ्या ताकदीने गाडी पळाली, फायनलला जरासा वेग कमी वाटला वेगाच्या शेवटचा, पण हरकत नाही, गाडी गुलालात राहिली. त्यामुळे वेगाचा शेवट sarja असेल आणि त्याच्या जोडीला वाटेगावकरांचं बादल होतं, ती पण जबरदस्त पळालं. खऱ्या अर्थानं जी गाड्या होत्या 1000 गाड्या, 100 गट होणं आणि सेमीफायनल होणं, फायनल होणं इतकं, आणि तेही उजेडा सकटा. खऱ्या अर्थानं चोराडेकरांचं कौतुक. गटातनं जेवढ्याही गाड्या सेमीफायनलला पात्र झाल्या होत्या त्या सेमीफायनलला सुद्धा टशन झाली. खऱ्या अर्थानं मैदान पारदर्शी झालं आणि यामध्ये लढतीमध्ये टॉप क्लास लढती सेमीफायनलला बघायला मिळाल्या, ज्यामध्ये खऱ्या अर्थानं चांगली चांगली रती महारथी होती. मी होती सेमी क्रमांक 2मध्ये bakasur आणि चिक्याची गाडी आपल्याला 100% खात्री होती की ती गाडी बसेल, कारण आजच्यापर्यंतची ती अपराजित जोडी ती बाकी आणि चिक्याची. पण आज खऱ्या अर्थानं तिथं मात दिली त्यांना मेहरबान आणि ज्या रुद्रा होता गिरवीकरांचा त्यांनी मात दिली आणि तिथं त्यांनी बाजी मारली आणि फायनलला पात्रता मिळवली आणि तीच जोडी फायनलमध्ये एक नंबरची मानकरी पण ठरली. म्हणजे नक्की करावं इतकं कौतुक कमी आहे त्या जोडीचं. तेवढीच मजा आली रायफल 81 81 आणि सिकंदर हा भावाभावाच्या जोडीमध्ये पण 8 नंबर सीमेमध्ये दोनच गाड्यामध्ये क्वार्टर फायनल आणि फायनलसाठी टक्कर झाली आणि दोन्ही भावाची जोडी एकदम घासून ठासून आली आणि तिथं रायफल 81 81 मोठ्या मैदानाचा मोठा बादशानं बाजी मारली आणि फायनलसाठी पात्रता मिळवली आणि सिकंदर क्वार्टर फायनलचा मानकरी ठरला. म्हणजे एकंदरीत बघितलं तर आजचं मैदान टॉप क्लास होतं आणि गाड्या पण टॉप क्लास पळाल्या. जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं कौतुक. म्हणजे खऱ्या अर्थानं नावं घ्यावी तेवढी कमी आहे. सुंदर असेल, भोळाशंकर असेल, रुद्रा असेल, चित्रे असेल, त्यानंतर sarja असेल, बादल असेल, अजूनही बरीचशी ही होती बैल होती की ज्यांनी खऱ्या अर्थानं आज नाव कमावलं. काही नावं माझ्याकडून हुकली खऱ्या अर्थ, कारण ती सगळी नावं लिहिता आली नाहीत, वाचता सांगता आली नाहीत. पण मैदान टॉप क्लास झालं आणि त्या टॉप क्लास मैदानामध्ये मैदान गाजवणारी जी बैलं होती रती भारती त्यांचंसुद्धा करावं इतकं कौतुक कमी आहे. रणजित निंबाळकर सरांचं नाव जे आहे वेगाचा शेवट sarja गाजवतोय, काही दिवसापूर्वी सुंदरनंही गाजवलं होतं आणि तेच नाव कायम अजरामर ठेवण्यामध्ये म्हणजे आपल्या सर्जाचाही हात तेवढाच आहे. नक्कीच अभिजित भया पवार आहेत, त्यांचं मी नेहमी कौतुक करतो की एवढ्या मोठ्या मनानं ते रणजित सरांचं नाव अजूनही लावतात, त्यामुळे त्यांना नक्कीच पुन्हा एकदा मानाचा मुजरा. कारण जोपर्यंत सर्जाचं नाव असेल, सुंदरचं नाव असेल, ते मैदानात येत राहतं तोपर्यंत रणजित सरांची आठवण येत राहते आणि त्यासाठी त्यांचं करावं इतकं कौतुक कमी वाटतं खऱ्या अर्थानं. गाडी कशी पळाली मेहरबान आणि रुद्राची असेल, चित्रे आणि भोळाशंकरची असेल, नक्कीच कमेंट करून नक्की सांगा. बाकीसुद्धा गाड्या जेवढ्या गुलालात राहिल्या सगळ्या टॉप क्लास पळाल्या. वाईट नक्कीच या गोष्टीचं वाटतं की आज बकासूरकडनं चांगल्या अपेक्षा होती, ती आज थोडीशी ही ठरली, कारण आज पैरा टॉप क्लास होता. म्हणजे मागच्या काही मैदानापासून 10-12 मैदानापासून पैरेची जरा गडबड होत असल्यामुळं गुलाल घेता येत नव्हता, पण आज चांगला चान्स असताना पण आज जरा तो चान्स हुकला. क्वार्टर फायनलला गाडी पळाली नाही, नाहीतर तिथं जरासा चान्स होता गुलालाचा, तोही हुकला. हरकत नाही, येणारं पुढचं मैदान नक्कीच बक्या आणि चिक्या असेल किंवा कोणी असेल गाजल. सगळ्यात मोठं मैदान आहे ह्या येत्या 9 तारखेला फॉर्च्युनरचं मैदान, तिकडं सगळ्यांची नजरं लागली ते, त्यामुळे नक्कीच त्याची पैऱ्याचा आपण व्हिडिओ बनवूया. बरेचसे पैरे कळाले अंदाजित आहेत, पण तो त्या संदर्भात आपण व्हिडिओ बनवूयाच बनवूया. पण आजच्या गाड्या कशा पळाल्या, मैदान कसं संपन्न झालं कमेंट नक्की करा. तोपर्यंत राम राम.